लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचं लातूर एक्केचाळीस अनुसूचित जाती लोकसभा मतदारसंघाचं मतदान हे तिसऱ्या टप्प्यात सात मेला आहे परंतु भारत निवडणूक आयोगाचे एक नवीन वैशिष्ट्य ह्या वर्षी इंट्रोड्यूस केलं गेलेलं आहे की ज्यामध्ये आपण एटी फाईव्ह प्लस जे आपले ज्येष्ठ व्यक्ती आहेत आणि दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी माननीय भारतीय निवडणूक आयोगाने होम वोटिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आ, मतदार 85 की ज्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये एटी फाईव्ह प्लस किंवा दिव्यांग ज्या व्यक्ती आहेत त्यांचा आम्ही बी एल ओनमार्फत सर्वे केला आणि त्यांच्याकडून होम वोटिंगसाठी ज्यांचे आम्हाला अर्ज प्राप्त झाले त्यांच्यासाठी आपण ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे दोनशे पस्तीस लातूर शहर मतदारसंघामध्ये एकूण पंचेचाळीस दिव्यांग आणि एकशे अडुसष्ट एटी प्लस व्यक्तींनी हा फॉर्म भरून दिला होता टोटल दोनशे तेरा लोकांचा आम्हाला होम वोटिंग करायचं आहे आज दोन मेला आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये यांचं होम वोटिंग सकाळी आठपासून सुरू केलेलं आहे त्यासाठी एकूण आम्ही पंधरा पोलिंग पार्टीज ह्या डेप्यूट केलेल्या आहेत त्या पोलिंग पार्टीमध्ये आमचे से सेक्टर ऑफिसर्स आहेत या व्यतिरिक्त बी एल ओनी त्यांना यापूर्वीच पूर्वकल्पना दिलेली आहे की आज होम वोटिंग असणार आहेत आज एक वाजेपर्यंत या दोनशे तेरापैकी एकशे चौदा लोकांचं मतदान चोपन्न टक्के मतदान आमचं पूर्ण झालेलं आहे आमचा प्रयत्न आज सगळ्यांपर्यंत पोहोचून सगळ्यांचं मतदान करून घेणे हा आहे परंतु आज जर ज्या मतदार व्यक्ती भेटल्या नाही काही कारणांमुळे तर आम्ही सेकंड व्हिजिट ही परवा ठेवलेली आहे चार मेला ठेवलेली आहे आज या होम व वोटिंगचा आढावा घेण्यासाठी आम्ही काही ठिकाणी भेटी दिल्या तर लोकांमध्ये खूप उत्साह आहेत आत्ताच आम्ही एकशे चार ज्यांचं वय आहे अशा शेख मेहमूद यांच्या घराला भेट दिली म्हणजे ते आता हे एटी फाईव्ह प्लस असणारे बरेचसे व्यक्ती हे बेड रीडन आहेत आणि ते सात मेला त्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचणं ना शक्यच नाही तर ह्या होम वोटिंगच्या फॅसिलिटीजमुळं त्यांना आज घरी बसून मतदान करणं शक्य झालेलं आहे त्यामध्ये त्यामुळे त्यांच्यामध्ये खूप आनंद तर आहेच खूप एक उत्सुकता पण होती आणि खूप चांगल्या पद्धतीने ही मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे चालू आहे घरी बसून आनंद झाला मत झालं चांगलं केलं त्या बाळान आशीर्वाद आहे आम्ही